Good morning one good morning. Hello guys, welcome back to V S vlogs. तर सकाळची माझी सगळी कामं आवरली आहेत आणि आत्ता वाजलेत बारा. सकाळीच ब्लॉग चालू करायचा होता, बट शंभूचं जेवण वगैरे राहिलं होतं आणि त्यानंतर तो जरा रडत होता. सो मला काही म्हणजे कळालंच नाही काय करू, काम पण आवरलं नव्हतं माझं. तर म्हटलं जाऊ दे आता नंतरच ब्लॉग चालू करेन. सो काय तू जेवला? जेवला तू? हो. सो सकाळी त्याला जेवण वगैरे करायला दिलं आणि त्यानंतर त्याला दहा वाजता झोपवलं. रोज तो नऊ वाजता झोपत असतो, बट आज दहा वाजता झोपला होता. आणि त्यानंतर मग माझी बाकीची कामं आवरली मी आणि नंतर मग थोडंसं एडिटिंग वगैरे करून व्हिडिओ अपलोड केला. सो त्यामध्येच माझा वेळ गेला आणि आत्ता वाजलेत बारा. सो मला आज बरीच कामं आहेत. तर मला भाजी पण निसायची आहे, तर मी काल मेथीची भाजी आणली होती, सो ती निसून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग शंभूला जेवण बनवायचं आहे दुपारचं. सो तोपर्यंत वेळ होतोच त्याचा. आता त्याला फीड केले, आता काय तो एक तास त्याला त्याचं टेन्शन नाही. तो गेला बघा बाहेर पळायला. सो मला आता लगेच हे असं इकडं पळत पळत त्याला आणायला जायचं, सारखं बाहेर पळत असते, मला पटकन आणावं लागते. सो आता मी याला घडवं बसवलं आहे आणि मी माझी आता पटकन कामं आटपून घेते, म्हणजे खेळतोय तो तोपर्यंत. बघा बघा, अरे काय चाललंय तुझं शंभू? चला आपल्याला भाजी नेसायची आहे ना.
सो आजकाल ना खूपच स्वस्त झाली आहे भाजी, म्हणजे एक नंबर क्वालिटी असेल ना भाजीची तरी पण दहा रुपयाला जोडी मिळते. सो यांनी दोन जोडे आणून दिल्या त्या मला. म्हणजे मेथी एरवी आपण खात नाही, पण थंडीच्या दिवसामध्ये छान येते मेथी आणि क्वालिटी पण छान असते मेथीची, म्हणजे पानं वगैरे किडलेले नसतात खूप जास्त आणि कवळी होती. सो म्हटलं चला आता निसून घेते आणि माझं लेकरू काय मला हे व्यवस्थित काम करून देत नव्हतं. सो त्याला म्हटलं बस बाबा पटकन पटकन निसू दे मला, कारण तसंही मला वेळ मिळत नाही, कारण लेकरं झाले ना एवढं बिझी शेड्यूल होऊन जातं ना खूपच जास्त. मी इमॅजिन पण केलं नव्हतं माझ्या लाईफमध्ये की एवढं बिझी शेड्यूल शेड्यूल होईल माझं खूप जास्त. ते आवरलं माझं काम की त्यानंतर लगेच शंभूला जेवायला बनवून दिलं.
तर आत्ता मी शंभूला डाळ खिचडी बनवली आहे, मिक्स डाळीची. सो ते जेवण वगैरे करून घेते आता त्याचं. ते बाहेर गेलाय थोडंसं, येईलच आता. ठीक आहे, चला बघूयात काय झालं. तर चार वाजले आता आणि आम्ही थोडंसं मग दुपारी आराम वगैरे केला. शंभू झोपला होता, सो माझं चाललं होतं हे ते करणं कामं. नंतर मी पण झोपलेले थोडंसं, साडेतीन वाजता झोपले. शंभू पडशील इकडे, बाहेर जातोय डोरकडे, चल इकडे चल. सो आता चहा वगैरे ठेवला आहे मी, चहा वगैरे घेते.
चार वाजले होते तर चहा वगैरे घेतला आणि म्हटलं चला आता स्वयंपाकाची तयारी करूयात. सो लसण सोलत होते मी इथे त्याला बघत बघत आणि एक दोन तास कसे होऊन जातात स्वयंपाकामध्ये त्याला खेळवत खेळवत ते कळतच नाही. एक जणाचा असो, दोन जणाचा असो किंवा चार जणाचा, प्रोसेस तीच असते स्वयंपाकाची. सो त्यानंतर मग त्याला जेवायला दिलं इथे आणि म्हटलं चला आता तुमच्यासोबत मेथीच्या भाजीची रेसिपीही शेअर करते. तर सगळ्यात आधी काय केलं होतं, लसूण तर सोलूनच घेतला होता मी. चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या, त्यामध्ये जिरे टाकले, थोडंसं मीठ टाकलं आणि याला आता मी मिक्सरमध्ये खूप बारीक करून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये शेंगदाणे लगेच टाकू शकता, पण माझ्याकडे ऑलरेडी शेंगदाणा कूट होता. सो त्यानंतर मेथीची भाजी घेतली व्यवस्थित बारीक चिरून आणि मुगाची डाळ आहे ती तिला मी थोडा वेळा आधीच भिजू घातलं होतं, म्हणजे एक तासाआधी. आणि त्यामुळे काय होतं की मेथीची भाजीमध्ये व्यवस्थित डाळ म्हणजे शिजते किंवा फ्राय होते नॉर्मली. तेल टाकलं, त्यानंतर जिरे टाकले आणि आपण जो वाटण बनवलं होतं ना हिरव्या मिरचीचं ते टाकलं. त्यानंतर ही डाळ टाकली, फ्राय करून घ्यायची आहे डाळ. त्यानंतर थोडंसं झाकून ठेवल्यानंतर ना काय होतं, मऊ होते ती डाळ. तर हे व्यवस्थित फ्राय करून घेतलं आणि त्यामध्ये आता हळद टाकायची आहे आणि मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे. सो हळद आणि मीठ टाकून घेतली आणि त्यानंतर ही भाजी आहे त्यातलं सर्व पाणी काढून घेऊन या याच्यामध्ये आपल्याला भाजी टाकायची आहे. सो भाजी टाकलीच होती मी, आता याला मस्त झाकून ठेवते आणि तोपर्यंत शंभूला जेवायला देते. म्हणजे जेवण मी त्याचं आधीच ऑलरेडी बनवून ठेवलं होतं, म्हटलं तोपर्यंत भाजी शिजेल. सो इथे जेवत होता तो. आता इथे जेवढा नॉर्मली जेवतो ना तो तेवढाच म्हणजे माझ्यासाठी कठीण असतं त्याला जेवू घालणं, कारण प्रत्येक वेळेस त्याला नवीन वस्तू हवी असते म्हणजे खेळण्यासाठी, तरच तो जेवण करतो. आणि आता तर असं होतं आहे की त्याच्या मागे पळून पळून जेव घालावं लागतं कधी कधी त्याला. सो बऱ्यापैकी तरी ते कधी कधी खुर्चीवर बसतो, कधी नाही बसत आणि कधी कधी हे मला असं काहीतरी खेळावं लागतं त्याच्यासोबत. सो त्याचं जेवण करून झालं तर तोपर्यंत इकडे भाजीही शिजत आलेली होती. त्यानंतर म्हटलं चला आता शेंगदाणा कूट घालते. सो मोठा मोठा शेंगदाणा कूट घालायचा अशा भाजीमध्ये, खूप छान लागत असतो. सो मी शेंगदाणा कूट घालून मिक्स करून घेतलं आणि थोडा पाच मिनटं फ्राय करून मग आपली भाजी रेडी होते.
भाजी तर झालीच होती. त्यानंतर म्हणलं चला आता लगेच भाकरी बनवून घेते. सो मेथीच्या भाजीसोबत बाजरीची भाकरी खूप छान लागते आणि त्यानंतर चपाती पण छान लागते, बट मला जास्त चपाती आवडते, भाकरी जास्त आवडत नाही मला. सो आज भाकरीचाच बेत होता, त्यामुळे चला म्हणलं जाऊ द्या, कधीतरी चालते भाकरी, कंटिन्यू नाही पण कधीतरी खात असते मी. त्यानंतर भात पण बनवला होता शंभूसाठी. सो म्हणलं चला त्यामध्ये थोडंसं मला ॲड करते. त्यानंतर हे चिला बनवला होता शंभूसाठी, ज्याची मी रेसिपी शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे मिनी ब्लॉगमध्ये, तर ती नक्की जाऊन पहा तुम्ही. भाकरी वगैरे तर झालं, तर बाकी हे काम चालूच होतं माझं, इकडे आवर तिकडे आवर, तोपर्यंत हे झालं होतं चिला. ते तुपामध्ये बनवलं होतं शंभूसाठी सेपरेट. आणि इकडे बघताय शंभू कसा ओढतोय मला, कारण हे खूप डिफिकल्ट आहे काम करणं लेकरासोबत राहून आपल्याला. सो ते सगळं आवरलं, झाडून हे काढलं आणि आता बाहेर जायचं आहे मला.
सो माझं आवरलं आहे आता बाकी घरचं. मी किचन वाटा पण सगळं आवरून घेतलं आहे आणि सगळंच बाकी सगळंच झाडून वगैरे पण काढून घेतलं, सगळं आवरलं. सो ते आल्यानंतर मग लगेच जेवण वगैरे करून बाकीचं रेडी करता येतं. शंभूचं पण जेवण असतं. सो लवकर आटपून झोपता येतं आणि सकाळी पण लवकर उठता येतं. आणि ह्याला पण रेडी केलं आहे, कारण मी आता याला घेऊन जाते थोडंसं बाहेर. त्या त्याला पण आता कंटाळा आला असेल, मी काम करत होते म्हणलं बसून बसून कंटाळा आला असेल. सो आता मी माझ्या वाघाला बघा कसं पळतोय, कसलं भयानक पळतोय. सो मी आता याला घेऊन जातीये. चल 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 आपण भोर जाऊ, चल चल मला मिठी मार, मिठी मार, चल मला एक मिनटं. सो आता मी याला घेऊन जाते थोडंसं बाहेर, मग ते येतील आणि बघूया. चला.
मी गेले होते बाहेर शंभूला घेऊन फिरण्यासाठी, बट तिथे ना गाजर वगैरे पण आता मिळाले मला, कारण शंभूसाठी मला गाजर वगैरे पण पाहिजे होते. आणि त्यानंतर हे ना असे भाजलेले मुरमुरे वगैरे पण होते. सो म्हटलं चला शंभू कधी कधी खात असतो, असं नादी लागत असतो त्याच्या, मी काही काम करत असताना, तर मग ते पण घेऊन आले मी आणि वाटाणा पण घेऊन आले. सो त्यानंतर ताट रेडी केलं, मस्त आम्ही दोघांना जेवण केलं.
सो बाहेरून आलो आहे आम्ही, शंभूला बाहेर घेऊन गेलो मी आणि आता मी जेवण ताट रेडी केलं आहे. शंभूला पण जेवायला देते आणि त्यानंतर मग त्याला झोपी घालते आणि आम्ही झोपू जातो. सो तुम्हाला मेथीची भाजीची मी रेसिपी शेअर केली, सो ती कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आपले मिनी ब्लॉग्स पण येत असतात, सो ते पण नक्की रेग्युलर पाहायचं. आणि इंस्टाग्राम अकाउंट आहे माझं, तुम्हाला I D माहिती नसेल तर मी माझ्या चॅनलवरती जे मागे काय असतं ते काय असतं ते बायो नसेल. कुठे गेला रे तू? बघा हे कसं शिरते बघा, कुठे बघा, छोट्या छोट्या बोळींना शिरते. तर माझं इंस्टाग्राम अकाउंट आहे, त्यावर पण रील्स वगैरे असतात माझे, तर ते पण पाहायचं. आणि चला ब्लॉग मी आज इथेच एंड करते. धन्यवाद. त्याला खाऊ घालत होते. सो चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला बाय.